श्रीमंत होण्यासाठी गुपित वास्तू टिप्स. श्री स्वामी समर्थ मित्रांनो, वास्तूमध्ये ऊर्जेला विशेष महत्त्व आहे. घरामध्ये वास्तुशास्त्राचे नियम पाळल्यास घरात देवी लक्ष्मीचे आगमन होते. मात्र काही चुकांमुळे देवी लक्ष्मी नाराजही होते. वास्तूंच्या नियमांची योग्य माहिती नसेल तर घरात पैसाही टिकत नाही. चला जाणून घेऊया कोणत्या कारणांमुळे घरात पैसा थांबत नाही, तसेच वास्तुदोष दूर करण्याचे काही सोपे मात्र प्रभावी उपाय. पण व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी जर तुम्हालाही माता लक्ष्मीचा आशीर्वाद हवा असेल तर व्हिडिओ संपूर्ण पहा आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये जय माता लक्ष्मी नक्की लिहा. नंबर एक, आर्थिक आवक वाढवण्यासाठी उपाय. घराची तिजोरी नेहमी घराच्या उत्तर भागात असावी. वास्तूमध्ये घराचा उत्तरेकडील भाग कुबेराचा मानला जातो. जर तुम्ही कपाटात पैसे ठेवत असाल तर ते त्याच्या मधोमध किंवा वरच्या भागात ठेवा. वास्तूनुसार पैसा त्याच्या खालच्या भागात ठेवल्याने पैसा टिकत नाही. व्यापार वृद्धी यंत्र, महालक्ष्मी यंत्र आपल्या तिजोरीत ठेवा. तिजोरीत ठेवल्याने माता लक्ष्मी आकर्षित होते. नंबर दोन, खूप प्रयत्न करूनही घरात पैसा टिकत नसेल तर धनाची देवता लक्ष्मी आणि कुबेर देवाची मूर्ती आपल्या पूजेच्या घरात स्थापित करा. या दोघांची नित्य पूजा करा. हा उपाय केल्याने घरात कधीही पैशांची कमतरता भासत नाही. नंबर तीन, रात्रीचे जेवण झाल्यावर बरेचदा लोक स्वयंपाकघरात खरकटी भांडी ठेवतात. वास्तूमध्ये असे करणे अत्यंत अशुभ मानले जाते. असे मानले जाते की ज्या घरामध्ये रात्री खरकटी भांडी ठेवली जातात तिथे लक्ष्मी कधीच राहत नाही. म्हणूनच रात्री भांडी धुवून झोपा किंवा त्या भांड्यातील खरकटे काढून ती भांडी घराच्या बाहेर ठेवा, पण रात्री किचन मात्र स्वच्छ ठेवायला हवं. नंबर चार, ज्या घरामध्ये अस्वच्छता असते तिथे माता लक्ष्मी कधीही राहत नाही. म्हणूनच घर नेहमी स्वच्छ आणि नीटनेटके ठेवा. घराच्या ईशान्य दिशेला कचरा कधीही ठेवू नये. ही दिशा मंदिराची जागा मानली जाते. असे केल्याने माता लक्ष्मीचा कोप होतो आणि घरात दारिद्र्य येते. नंबर पाच, जर तुम्हालाही पैशाशी संबंधित समस्यांमुळे चिंता वाटत असेल तर दक्षिणावर्ती शंख तुमच्या पूजा घरात अवश्य ठेवा.
रोज पूजा करताना हा शंख वाजवा. असे केल्याने देवी लक्ष्मी वास करते आणि पैशाशी संबंधित समस्या दूर होतात. नंबर पाच, आपण घरामध्ये घर झाडण्यासाठी जो झाडू वापरतो तो उभा ठेवायचा नसतो. झाडू आडवा करून ठेवायचा आणि तो आडवा ठेवताना झाडूचे तोंड दक्षिण दिशेला नसावे. झाडू हे लक्ष्मीचे प्रतीक आहे, म्हणून ही काळजी घेणे गरजेचे आहे. नंबर सात, घरात जर मीठ सांडले तर ते मीठ कोणाच्याही पायाखाली येऊ देऊ नये. ते स्वच्छ भरून घेऊन पाण्यात टाकून द्यावे, कारण मीठ समुद्रात असते. लक्ष्मी माता ही समुद्रकन्या आहे. लक्ष्मी माता आणि मिठाचा खूप जवळचा संबंध आहे. त्यामुळे मीठ कधीही पायाखाली येईल असे ठेवू नये किंवा खाली पडू देऊ नये. नंबर आठ, सायंकाळी म्हणजेच दिवे लागणीच्या वेळेस पुढील तीन वस्तू कोणालाही देऊ नये. मीठ, झाडू आणि पैसे या तीनही वस्तू लक्ष्मीकारक आहेत, त्यामुळे सायंकाळी कोणालाही देऊ नयेत. नंबर नऊ, संध्याकाळी लक्ष्मी येण्याची वेळ असते. घरातून लक्ष्मी म्हणजेच पैसे बाहेर जाऊ देऊ नये. त्याचप्रमाणे दही, ताक, लोणी, दूध या वस्तू गायीपासून प्राप्त होतात. गाय ही लक्ष्मी आहे, म्हणून या देखील वस्तू कोणालाही सायंकाळी देऊ नये. नंबर दहा, सूर्य मावळल्यानंतर घरातील कचरा, भाजीपाला व इतर वस्तू उकिरड्यावर किंवा कचरापेटीत टाकू नये. नंबर अकरा, बंद घड्याळ घरात लावू नये, कारण त्याने आपली प्रगती थांबते. नंबर बारा, रोज सकाळी फरशी साफ करताना पाण्यात थोडे मीठ, हळद आणि गोमूत्र टाकावे आणि हे पाणी तयार करून मग फरशी साफ करावी. असे केल्याने घरातील निगेटिव्ह ऊर्जा दूर होते. नंबर तेरा, घराचा मुख्य दरवाजा आणि उंबरा रोज स्वच्छ पुसून घ्यावे आणि त्यांची पूजा करावी. असे केल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते. नंबर चौदा, आपल्या घरातील देवघर नेहमी घराच्या ईशान्य कोपऱ्यात असावे. नंबर पंधरा, घरामध्ये तुटलेल्या वस्तू किंवा फाटलेले कपडे ठेवू नये. ते कपडे जाळून टाकावे. असे केल्याने घरातील निगेटिव्हिटी म्हणजेच नकारात्मक ऊर्जा दूर होण्यास मदत होते.
नंबर सोळा, प्रत्येक अमावस्येला माता लक्ष्मीला तांदळाची खीर नैवेद्य म्हणून दाखवावी. असे केल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते. त्याचप्रमाणे प्रत्येक अमावस्येला दूध किंवा दुधापासून बनवलेला पदार्थ दान करावा, कारण असे म्हणतात की दुधापासून बनवलेली खीर दान केल्याने आपले पितर म्हणजे आपले पूर्वज देखील तृप्त होतात. त्यामुळे आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी जे अडथळे येतात त्याचे मार्ग मोकळे होतात. नंबर सतरा, महादेवांच्या पिंडीवर उसाच्या रसाने अभिषेक करावा. असे केल्याने माता लक्ष्मी आपल्या घरात स्थिर राहते आणि आपल्यावरती प्रसन्न होते. नंबर अठरा, आपण आपल्या हाताची आणि पायाची नखे नेहमी मंगळवारीच काढावीत. नंबर एकोणीस, आपल्या घरातील देवघरामध्ये श्रीयंत्राची स्थापना करावी आणि त्याची नियमित पूजा देखील करावी. श्रीयंत्रामध्ये अष्टलक्ष्मीचा आशीर्वाद असतो. असे म्हणतात की श्रीयंत्र माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांचे आसन आहे आणि माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू आपले आसन सोडून कधीच कुठे जात नाहीत. त्यामुळे आपण आपल्या घरात श्रीयंत्राची स्थापना केली तर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी सदैव आपल्या घरात स्थिर राहतील, त्यांचा आशीर्वाद आपल्यावर राहील. नंबर वीस, आपल्या देवघरात आणि पूजेत माता लक्ष्मीचं आसनस्थ असलेला फोटो असावा. नंबर एकवीस, आपल्या घरातील स्त्रीरूपी लक्ष्मीचा आदर करावा. मग ती आपली आई, बहीण, बायको किंवा मुलगी कुणीही असू शकते. घरातील स्त्री जर आनंदित असेल तर आपल्या घरात सकारात्मकता राहते. नंबर बावीस, या सर्व उपायांबरोबर एकशे आठ वेळा लक्ष्मी मातेच्या बीज मंत्राचा जप देखील आपल्याला करायचा आहे. हा जप केल्याने माता लक्ष्मी अत्यंत प्रसन्न होते. जर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल आणि व्हिडिओतील माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. तसेच व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे मनापासून आभार. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी. जय श्रीराम. जय श्री कृष्ण. जय माता लक्ष्मी.